प्रणिती शिंदेंचा भाजपवर खळबळजनक आरोप. विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेसच्या कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक काल काँग्रेस भवन इथं संपन्न झाली. यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की लोकसभेसारखा प्रतिसाद विधानसभा निवडणुकीत सुद्धा होता. अनेक सर्वेत राज्यात आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात काँग्रेस पुढे होती, पण भाजपनं षडयंत्र आणि कपट नीतीनं ईव्हीएम मदतीनं विजय मिळवला. भाजपच्या विजयी उमेदवारांना अनेक मतदारसंघात जवळपास समान मत आहेत. देशात, राज्यात लोक ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित करतायत. दिल्लीमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत ईव्हीएम मशीनवर चर्चा झाली. ईव्हीएम मशीन विरोधात आणि मतपत्रिकेवर निवडणुका घ्यावेत यासाठी न्यायालयीन लढा आणि रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्ष देशभरात सुरू करत आहे. आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी पराभव विसरून मरगळ झटकून कामाला लागा. नव्या आणि जुन्यांना सोबत घेऊन आपल्याला ही लढाई हिमतीनं लढायची आहे. लोक आपल्यासोबत आहेत, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. आगामी निवडणुकीच्या नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचं सांगितलंय. पुढे बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की मी महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम केलंय, त्यामुळेच प्रदेशच्या नेत्यांच्या आदेशामुळे दिलीपराव माने यांना एबी फॉर्म देऊ शकलं नाही. मला माझा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. या निवडणुकीत मतदान केलेल्या, सहकार्य केलेल्या, काँग्रेस पक्षासोबत राहिलेल्या, माझ्यासोबत राहिलेल्या सर्वांचे आभार.